नमस्कार, Official Ajay Nikte आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे, खरं तर त्या विषयावरती मी मागच्या आठवड्यातच बोलणं अपेक्षित होतं. म्हणजे मला स्वतःलाही अपेक्षित होतं आणि मला ज्यांनी व्हॉट्सअपवरती मेसेज करून सांगितलंय की तुम्ही त्या विषयावरती का नाही बोललात अजून, त्यांना देखील अपेक्षित होतं असं माझ्या लक्षात आलं. पण मी मुद्दाम थांबलो होतो, कारण मला माहिती होतं मी एका प्रतिक्रियेची, उबाठा गटाकडून एका प्रतिक्रियेची वाट बघत होतो. ती प्रतिक्रिया कोण देईल याबद्दल मी जरा साशंक होतो, पण उबाठाचे नेते आदित्य ठाकरे यांनीच आज ती प्रतिक्रिया दिली आहे. खरं तर जे काही मागच्या आठ दहा दिवसामध्ये घडलं, राज ठाकरे यांचे कार्यकर्ते आणि उबाठा सेनेचे कार्यकर्ते यांच्यामध्ये, त्याची सुरुवात कुठनं झाली किंवा त्याची सुरुवात का झाली असेल याच्याकडे आपण लक्ष देणं किंवा याच्याकडे आपलं लक्ष वेधणं मी महत्त्वाचं समजतो. अर्थात मेनस्ट्रीम मीडिया हे दाखवणार नाही किंवा हे दाखवलेलंही नसेल किंवा त्यामुळे हे झालं असं त्यांनी विश्लेषणही केलं नसेल किंवा त्यांना असं कदाचित वाटलं नसेल, पण ज्या सुपारी या शब्दामुळे हे घडलं, कदाचित मेनस्ट्रीम मीडियातल्या काही जणांनी कोणाची तरी सुपारी घेतली असेल म्हणून ते हे बोलले नसतील. पण बीडमध्ये राज ठाकरे यांच्या गाडीच्या ताफ्यावरती सुपारी फेकण्याचा जो काही प्रकार झाला तो का झाला, कशामुळे झाला असावा, असं एकदम ताजं ताजं काय घडलं असावं की त्यामुळे उबाठा सेनेच्या जिल्हा प्रमुखासारख्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्याला राज ठाकरे यांच्या गाडीवरती सुपारी फेकाव्याशा वाटल्या. असं कोणाच्या भाषणामुळे, कोणाच्या बोलण्यामुळे, कोणाच्या स्टेटमेंटमुळे त्याला ही एकदम अशी स्फूर्ती मिळाली असावी हे मेनस्ट्रीम मीडियाने दाखवलं नाही, पण मी आज तुम्हाला ते दाखवणार आहे. ऐका कोण बोललो होतं ते.
मनसे सुपारीबाज पक्ष आहे अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली आहे. निवडणूक आल्यावर छत्र्या दिसतात तसं मनसे दिसते असं देखील आदित्य ठाकरेंनी म्हटलंय.
बघा, तो सुपारी पक्ष आहे, त्याच्याकडे मी लक्ष देत नाही. त्यांनी ज्येष्ठ नागरिकांवर आज हल्ला केलेला आहे. तो व्हिडिओ आपण पहा, धक्काबुक्की ज्येष्ठ नागरिकांना केलेली आहे. हे निवडणूक आली की सुरू होतात दोन महिने आणि मग परत झोपलेले असतात. मुख्य गोष्ट मुख्य गोष्ट हीच आहे की अशा टपोरी लोकांकडे लक्ष देऊ नये. ह्यांचं थोड्याफार ह्याच्यासाठी आपण पाहता काही काही असे पण लोक आहेत ज्यांच्याकडे कामगार सेनेत त्यांचे होते, आंदोलन करायला लावलं आणि मग सेटलमेंट करायची म्हणून त्यांनाच धोपटलं गेलं त्यांच्या ऑफिसमध्ये, मग त्यांना तो पक्ष बदलायला लागला. तर अशा पक्षाकडे लक्ष देऊ नका. निवडणूक आली की छत्र्या जसं दिसतात तसं दिसतात.
ऐकलं? आता तुम्ही सांगा, आपल्या पक्षाचा सर्वोच्च नेता जेव्हा एका दुसऱ्या पक्षाच्या त्याच्या काकाचा त्याच्या काकाच्या पक्षाला, ज्या काकानी किंवा ज्या काकाच्या पक्षाने आपल्या मतदारसंघात उमेदवार दिला नाही, म्हणजे केमछो वरळीमध्ये, म्हणून आपण निवडून येऊ शकतो हे माहिती असूनही त्यांच्या विरुद्ध किंवा त्यांच्याबाबत असं बोलतो की तो सुपारीबाज पक्ष आहे, ते सुपारी फोडायचं काम करतात किंवा त्या संदर्भात किंवा त्या धर्तीचं असं काहीतरी, तर ते सुपारी फोडायचं काम त्यांचं ते काम करतील, सुपारी घेण्याचं काम ते करतील, आम्ही समाजसेवेचं काम करतो, आम्ही लोकांचं काम करतो, अशी भाषणं, अशी स्टेटमेंट हे नेते देतात. आणि मग त्यांचे अर्ध्या हळकुंडात पिवळे झालेले अपरिपक्व नेते आपल्याच पक्षाला अडचणीत आणतात. मग ते तिथे सुपाऱ्या फेकतात, सुपारीबाज चले जाओ अशा घोषणा देतात. आणि मग त्यांना वाटतं की जो पक्ष, ज्याचा नेता, ज्यांचे कार्यकर्ते वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याच तालमीत तयार झाले, त्याच शिवसेनेच्या मुशीतनं घडले, ते शांत बसतील का? नाही बसणार. मग त्याचंच उत्तर दोन दिवसात ठाण्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी, मनसैनिकांनी देऊन टाकलं. तुम्ही सुपाऱ्या फेकल्यात, तुम्हारी सुपारी बात चले जाओ म्हणालात, यांनी नारळ फेकले, यांनी बांगड्या फेकल्या आणि शेवटी या दोनच गोष्टींवरती थांबले नाहीत ते, तर शेणाचा बोनस पण दिला. म्हणजे जे राज ठाकरे म्हणाले आपण जशास तसे उत्तर देत नाही तर जशास तसे दुप्पट उत्तर देतो, तर ते हे घडलं. बरं, ते कुठे घडलं? तर अशा ठाण्यात ज्या ठाण्याची शिवसेना, शिवसेनेचे ठाणे किंवा ठाण्यानी आम्हाला पहिला लोकप्रतिनिधी निवडून आलेला किंवा सत्ता आम्हाला या ठाण्याने दिली, अशा या ठाण्याच्या बाबतीत एकसंघ शिवसेना जेव्हा होती तेव्हाही आणि आत्ताच्या उबाठा सेनेनेही कायम म्हटलेलं आहे आणि ती वस्तुस्थिती आहे. अशा ठाण्यामध्ये माननीय उद्धव ठाकरे यांच्या गाडीवरती शेण पडावं हे काही शोभणारं उबाठा सेनेला नव्हतं. तिथे सुपाऱ्या फेकल्या नसत्या तर इथे नारळ आणि शेण पडलं नसतं. तिथे जेव्हा सुपाऱ्या फेकल्या गेल्या तेव्हा त्याच जिल्हा प्रमुखाला जाहीरपणे कान उघडणी केली असती तर इथे हे घडलं नसतं. मग मुख्यमंत्री म्हणाले तसं क्रियेला प्रतिक्रिया उमटली, तर बीडची क्रिया ठाण्यात प्रतिक्रिया म्हणून उमटली हे मान्य करावंच लागेल. मग त्याच्यानंतर उबाठा सेनेकडनं संजय राऊत यांची प्रतिक्रिया आली. ते काय म्हणाले की आमचा बीडची घटनेमध्ये आमचा पक्ष म्हणून काही संबंध नाही. उबाठा विरुद्धात ज्या गोष्टी घडतायत त्या दिल्लीचा अहमद शहा अब्दाली करायला लावतोय. मग लगेच मनसेचे देशपांडे पण म्हणाले की उबाठाचा आदर्श हा हिजबुल्ला आहे आणि त्या हिजबुल्लाचा म्होरक्या हे संजय राऊत आहेत. तिकडे बीडमध्ये सुपारीबाद चलेजाव झालं, इकडे लगेच ठाण्यामध्ये नीम का पत्ता कडवा आहे आणि उद्धव साहेब डॅश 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 आहेत. इथपर्यंत बोलण्याची वेळ आणि मजल ही त्या एका सुपारी फेकण्याच्या घटनेमुळे झाली. आजपर्यंत ठाकरे आडनाव लावणाऱ्याच्या बाबतीत कुठल्याही पक्षाची, कुठल्याही नेत्याची, कुठल्याही कार्यकर्त्याची ही हिंमत नव्हती नीम का पत्ता कडवा आहे म्हणायची. पण ती वेळ अर्ध्या हळकुंड्यात पिवळे झालेल्या या अशा अपरिपक्व पदाधिकाऱ्यांमुळे उबाठा सेनेवरती आली. हे लक्षात घेतलंच पाहिजे आणि हे लक्षात घेऊन अशा अर्ध्या हळकुंडात पिवळ्या झालेल्या पदाधिकाऱ्यांवरती तातडीने कारवाई देखील केली पाहिजे.
होणारच होतं, त्यामुळे ते झालं. तिकडे ईट का जवाब पत्थर से म्हणत त्यांनी इथे ते काम केलेलं आहे. पण हे का होतंय याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे किंवा यावरती चर्चा करणं जास्त गरजेचं आहे. ही लढाई जी आहे ना, ही काही फक्त सुपारी आणि नारळ अशापुरता मर्यादित नाही राहिलेली. लक्षात घ्या मित्रांनो, ही लढाई आहे ना, ही अस्तित्वाची लढाई आहे, ही ब्रँड ठाकरेची लढाई आहे. दोन हजार पाच सहा साली मला वाटतं राज ठाकरे बाहेर पडले आणि त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. तेव्हा देखील रस्त्यावरच्या या हाणामाऱ्या सगळ्या झाल्याच मनसे आणि शिवसेनेमध्ये. त्यानंतर ते शांत झालं सगळं, काही काळापुरता म्हणा किंवा काही वर्षांपुरता. आता विधानसभेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांनी सांगितलंय की आम्ही दोनशे ते अडीचशे जागा लढवू, त्याही स्वबळावर, एकला चलो रे. दोनशे जागा ते लढवणार नाहीत. म्हणजे माझं स्वतःचं असं रिडिंग आहे की ते दोनशे जागा लढवणार नाहीत. पण जसं अबकी बार चारसो पार असा जो नारा होता तसाच हा नारा आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी हा दिलेला नारा आहे की आपण दोनशे ते अडीचशे जागा स्वबळावरती लढवायच्या. आणि मग त्यामुळे ही आता अस्तित्वाची लढाई सुरू झालेली आहे. ब्रँड ठाकरेची ही लढाई सुरू झालेली आहे. शिवसेनेतनं दुसरी शिवसेना निर्माण झालेली आहे, राष्ट्रवादीतनं दुसरी राष्ट्रवादी निर्माण झालेली आहे. मनसे हा आणखीन एक पक्ष आहे, भारतीय जनता पक्ष हा एक पक्ष आहे आणि काँग्रेस आहे. म्हणजे असे एकूण सहा पक्ष या महाराष्ट्रात लढणार आहेत. त्यातले चार प्रादेशिक, एक भाजप आणि एक काँग्रेस. विधानसभेमध्ये महाविकास आघाडींनी कोणाला मुख्यमंत्री करायचं याचा चेहरा जसा अजून दिलेला नाहीये. म्हणजे संजय राऊत भले म्हणत की उद्धव ठाकरेंच्याच नेतृत्वाखाली ही लढाई लढली जाईल, आणि ते स्वाभाविकही आहे. महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांमध्ये एकमेव नेता असा असेल उद्धव ठाकरे की जे संपूर्ण महाराष्ट्रात सभा घेतल्यानंतर त्यांच्या सभांना गर्दी होते. ही वस्तुस्थिती नाकारून चालणारच नाही.
पण काँग्रेसचे पृथ्वीराज बाबा थोरात, नाना पटोले आणि शरदचंद्र पवार गटाचे दस्तूर खुद्द शरदचंद्रजी पवार हे काय ते मानायला तयार नाहीत. ते म्हणतात बघू, नंतर ठरवू, ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री करण्याच्या बाबतीत निर्णय घेऊ. त्यामुळे ही लढाई जी आहे ती या इतर पक्षांच्या पेक्षाही जास्त महत्त्वाची ही उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या बाबतीत आहे. म्हणजे शिवसेना उबाठा गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या बाबतीत आहे. बरं, ही फक्त विधानसभेपुरता मर्यादित असणारी लढाई नाहीये हे लक्षात घ्या. विधानसभेनंतर येणाऱ्या महापालिकांच्या ज्या निवडणुका आहेत त्यातली सर्वात मोठी महापालिका मुंबई महानगरपालिका, याची सत्ता कोणाकडे राहावी किंवा याची सत्ता कोणाकडे जावी त्यासाठी ही लढाई जी विधानसभेच्या आधी लढायला सुरुवात झाली आहे, पण तिचा शेवट मुंबई महापालिकेच्या निवडणुकीनंतर लागणाऱ्या निकालांनंतरच ठरणार आहे, हे लक्षात घ्या. त्याच्या आधी या दोन्ही निवडणुकांमध्ये काय घडेल याची चुणूक किंवा या दोन्ही निवडणुका कितपत सिरियसली लढल्या जातील का दोन हजार एकोणीसला वरळीमध्ये आदित्य ठाकरे यांना केकवॉक मिळावा म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने स्वतःचा उमेदवार उभा केला नव्हता, तसंच यावेळेलाही का घडणार आहे का हे पण लक्षात घेणं आणि याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही जी लढाई आहे ना ती केवळ मुंबई महापालिकेतल्या जागा किती येतील किंवा विधानसभेमध्ये आमदार किती येतील यापुरता मर्यादित राहणार नाहीये, हे आत्ताच मी मगाशी तुम्हाला म्हणालो. ही लढाई त्यापुढे जाऊ नये. मुंबई महापालिकेतली सत्ता हे भाषणात बोलायला, मीडियासमोर यायला, नागरिकांच्या सेवेसाठी हे सगळं ठीक आहे, पण मुंबई महापालिकेचं बजेट हे किती हजार कोटींचं आहे हे जर आपण लक्षात घेतलं तर आपल्याला कळेल की मुंबई महापालिकेची सत्ता ही खरोखर नक्की कशासाठी हवी आहे? यातलं जे अर्थकारण आहे ते समाजकारणाच्या वरचढ कधी ठरायला लागलं, किती सालापासून ठरायला लागलं, या इतिहासात पण डोकावलं पाहिजे. त्यामुळे आज जरी आज का काल मला वाटतं, मला आता आठवत नाही, आदित्य ठाकरे यांनी एक स्टेटमेंट दिले एका चॅनलशी बोलताना की निवडणुका आहेत, निवडणुका या निवडणुकासारख्या लढल्या पाहिजेत, आपण काही लढाई करायला उतरलेलो नाही आहोत, राजकीय संस्कृती जपली पाहिजे वगैरे वगैरे वगैरे. दहा दिवसापूर्वी जेव्हा ते बोलले होते की सुपारीबाज पक्ष आहे, सुपाऱ्या घेणं चालू झालं आहे, तेच त्यांच्या सुपाऱ्या घेतील, आम्ही आमचं समाजकारण करू, लोकांची सेवा करू, तेव्हा त्यांनाही राजकीय संस्कृतीचं विस्मरण झालं होतं की काय कोणास ठाऊक, का सुपारीचा उत्तर नारळाने मिळालं आणि वरळीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना उमेदवार देईल की काय अशी एक शंकेची पाल कुठेतरी चुकचुकली की खरोखरच आपले काका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे यांनी एक स्टेटमेंट दिलं की झालं तेवढं बस झालं, आता संयम राखा. त्यामुळे त्यांच्यापासून काही स्फूर्ती घेऊन आदित्य ठाकरे यांनी हे स्टेटमेंट दिलंय की राजकीय संस्कृती जपली पाहिजे, लढाया करू नका, राजकारणात आपण राजकारण हे राजकारणासारखं ठेवूया. तर काल झालेली आज झालेली ही उपरती आदित्य ठाकरेंची ही जर दहा पंधरा दिवसापूर्वीच झाली असती आणि त्यांनी आधीचं स्टेटमेंट सुपारीबाज पक्षांचं दिलं नसतं तर मला वाटतं कदाचित त्यांचा जिल्हा प्रमुख जो आहे गणेश वरेकर त्याला हे सुपारी फेकण्याचं स्वप्न पडलं नसतं. अडीच तीन महिन्यावरती विधानसभेच्या निवडणुका आहेत. राज ठाकरेंनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलंय शांत राहायचं आणि उबाठा सेनेचे आदित्य ठाकरे यांनी देखील जाहीरपणे एका चॅनलवरती अत्यंत संयमी भाषेत हे सांगितलेलं आहे की आपण आपली राजकीय संस्कृती जपूया, लढाया या रस्त्यावरती नकोत तर निवडणुकीत लढूया. हे अत्यंत संयमी जे त्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे आदित्य ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या स्टेटमेंटला किंवा यांच्या आवाहनाला त्यांचे त्यांचे कार्यकर्ते आणि इतर पक्षांचे देखील कार्यकर्ते कसा प्रतिसाद देतात हे येणाऱ्या तीन महिन्यात आपल्याला कळणार आहे.
आदित्य ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या अत्यंत प्रामाणिक, म्हणजे प्रामाणिक आपण समजूयात की ते प्रामाणिकच असावी, त्यांच्या या प्रामाणिक आव्हानाला सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि नेते चांगला प्रतिसाद देतील. येणारी विधानसभेची निवडणूक ही केवळ निवडणूक आणि राजकारण एवढ्यापुरताच लढली जाईल, वैयक्तिक हेवेदावे त्याच्यात बाजूला राहतील असं आपण एक गोड गुलाबी स्वप्न बघूया. तोपर्यंत आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमधनं सांगा. Official Ajay Nikte हे यूट्यूब चॅनल लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. या व्यतिरिक्त कुठल्या विषयांवरती आपणाला व्हिडिओ ऐकायला आवडतील ते मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. याबाबत या विषयाबाबत जसं तुम्ही मला व्हॉट्सअपवरती सांगितलं होतं तसं तुम्ही मला व्हॉट्सअपवरती देखील सांगू शकता. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.